हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आम्ही कुठे चाललेलो आहोत, व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी आणि आमच्याबरोबर आहे आद्वेक. आद्वेकने मारलेले आहे स्कूलला दांडी आज. आणि आत्ता सध्या चालू आहे श्रावण महिना. हा आहे श्रावण महिन्यातला शनिवार. आणि म्हणलं चला, बरेच दिवस झालं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला नाही, तर हा व्हिडिओ मी शूट करून शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि आम्ही बऱ्याच दिवसातून देवदर्शनासाठी चाललेलो आहोत. श्रावण महिन्यात शनी शिंगणापूरला बरेच जण गर्दी करतात दर्शनासाठी, म्हणून आधीमध्येच आम्ही चाललेलो आहोत. आजचा वार आहे शनिवार. शनिवारी जास्त गर्दी नसते. आणि तिथे अभिषेकही केलेला आहे.
घोरपड आहे म्हणते ते.
शिंगणापूर हे ठिकाण महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध आणि पवित्र स्थान आहे. येथे भगवान शंकर यांचे प्राचीन मंदिर आहे. महादेवाची मूर्ती अथवा पिंड येथे स्वयंभू. स्थानिक आणि दूरदूरचे भक्त श्रावण महिन्यात येथे मोठ्या श्रद्धेने गर्दी करतात. त्यासाठी तर आम्ही शनिवार हा दिवस चॉईस केलेला आहे. आणि श्रावण महिन्यातील शनी शिंगणापूरचे खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शिवाची उपासना केली तर पुण्य आणि मनोकामना पूर्ण होतात, असा विश्वास आहे भक्तांचा. शिंगणापूर महादेवाला श्रावण सोमवारी हा शिवाचा दिवस मानला जातो. हजारो भाविक पायी यात्रा करतात. भाविक दूध, बेलपत्र, जल अभिषेक करून महादेवाचे पूजन करतात. असे मानले जाते की येथे केलेला जप, अभिषेक, व्रत यामुळे आयुष्यातील संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी येते. शिंगणापूर महादेवाचे श्रावणातील दर्शन भक्तांना अपार पुण्य, शांती आणि मंगलमय जीवन देते.
लोड येतोय ना गाडीला? गाडीला लोड येतोय. अरे उगाच आला.
बरेच लांब ठिकाणाहून शनी शिंगणापूरला दर्शनासाठी भाविक येतात. चला तर आता व्हिडिओ कंटिन्यू करा. तिथे अभिषेकही केलेला आहे, अभिषेकाचंही शेअर केलेला आहे. आणि रस्त्याचंही काम आता नवीनच झालेलं आहे.
एक बाजार सोडत नाही ते ही करणार असते. सगळी बाजार पालथी घालते ते आजूबाजू.
पूर्ण घाट आहे हा आणि घाटाच्या नंतर शनी शिंगणापूर येते.
जाताना इथं जाऊन येतो तुला. तिथं झाडाखाली जेवतो का? डबा हे ठेवू का?
आणि हा आहे सकाळचा 8च्या नंतरचा टायमिंग आहे. 8:30 वाजले असतील. लवकरच सकाळी निघलेलो. आणि हा आहे अभिषेक चालू. इथे सर्व एकत्र असे मिळून अभिषेकाला बसतात.
त्याचबरोबर आपल्याकडे एक युवा पिढीतील एक उद्योजक व्यक्तिमत्व आपल्या
इथे मी जास्त शेअर केलेलं नाही, इथे थोडंसंच मी शूट केलेलं आहे अभिषेक करतानाचं. पूर्ण 3 तासाचा अभिषेक सोहळा होता हा. आणि खूप प्रसन्न आणि छान वाटते, मन एकदम प्रसन्न होऊन जाते.
चिल्लू दिसतोय का इथं?
त्यानंतर आम्ही निघालेलो आहे माघारी.
रील काढायची का एक रील त्यात? कसं बडा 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 करते. मोबाईल पडला तर गेलाच की, आहे का नाही?
अभिषेक वगैरे झालेला आहे आणि इथं जाताना थोडंसं शूट केलेलं आहे.
तुम्हाला उतरेन मी इकडं खाली. छान वाटतंय असा लांबपर्यंत दिसतंय, लांबपर्यंत.
हा व्ह्यू कसा दिसतोय तो कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर.
साईडचे म्हणतोय मी. थांबा 2 मिनिटं.
आणि इथून हा व्ह्यू पाहण्यासाठी खूप छान वातावरणमय, निसर्गमय आहे. त्यासाठी आम्ही थोडासा एन्जॉय केलेला आहे त्याला व्ह्यू. आणि हा अद्वैत बघा, शनिवार आहे आज. अद्वैतने स्कूलला दांडी मारलेली आहे. तो काही स्कूलला गेलेला नाही. आणि असं बाहेर कुठं जायचं म्हणलं की त्याला आमच्याबरोबर यायचं असतं. नाही आणलं तर त्याचा हट्ट असतो. आणि आत्ता टायमिंग झालेला आहे, संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत. म्हणून मी जातानाचं थोडंसं शूट केलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ शूट केला असता तर खूप मोठा झाला असता, म्हणून मी पूर्ण व्हिडिओ शेअर नाही केलेला तुमच्याबरोबर. जे थोडंफार आहे तेवढंच शूट केलेलं आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.
व्हिडिओमध्ये.